रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्माचे धर्मगुरू प्रेषित महम्मद पैगंबर यांच्याविषयी काढलेल्या अनुउद्गाराबाबत दापोली तालुक्यात मुस्लिम समाज एकवटला असून रामगिरी गुरु महाराजांवर कडक कारवाई करण्याबाबत निवेदन मंगळवारी दापोली पोलिसांना देण्यात आले. यावेळी दापोली तालुक्यातील अनेक मुस्लिम महिला बंधू भगिनी उपस्थित होत्या. यावेळी रामगिरी महाराजांचा निषेध करण्यात आला. रामगिरी महाराजांच्यावर कडक कारवाई करण्यात आली नाही तर दापोली तालुक्यात रास्ता रोको करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
वैजापूर येथे झालेली घटना, रामगिरी नारायण गुरु महाराज यांनी जाणीवपूर्वक वक्तव्य केले असून हा स्वयंघोषित भोंदूबाबा आहे. इस्लाम धर्म हा शांततेचा एक प्रतीक आहे. आमच्या शांततेला कोणी कमजोर समजू नका. या स्वयंघोषित भोंदूबाबाने आमच्या मुस्लिम धर्माचे धर्मगुरू प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची यांची प्रतिमा मलिन केली गेली असून त्यांच्याबद्दल अपमान अपमानास्पद वक्तव्य केल्या केले असून प्रत्येक वेळेला इस्लाम धर्मावरती केले हल्ले आम्ही सहन केले जाणार नाही. तेव्हा भारतीय संहितेचे कलम एकशे ब्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, तीनशे सात कलमाप्रमाणे या भोंदूबाबावरती गुन्हा दाखल करून त्याला जेलबंद करण्यासाठी आज आम्ही दापोली तालुका मुस्लिम समाजातर्फे दापोली पोलीस ठाणे येथे आम्ही निवेदन देत आहोत आणि याची दखल पूर्ण घेऊन त्यांनी त्याच्यावरती कारवाई करावी. जसं रोहितभाईंनी बोललं.